विजयी होईल असा विश्वास त्यांनी ठाम व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला बिलोली देगलूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, भाजपचे पदाधिकारी गणेश भाऊ गुरुपवार, भारतीय जनता पार्टी वाहतूक तालुका अध्यक्ष बिलोली रवी पाटील हरे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष कुंडलवाडी विकास अर्जुन, सकाळची ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलरावजी चंदनकर, लोकमतचे दगडे sir, channel reporter Kamble sir, Yadavrao Rokade यास पत्रकार बांधव, नागरिक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय श्रीराम. मी गणेश भाऊ गुरुपवार, वाहतूक, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, बिलोली.
या गोष्टी मी गॅरंटी के साथ मी सांगतो. तर या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जनतेने मला सहकार दिलं, पक्षाने, महायुती सरकारने, महायुती जे काही आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, तर नक्की पहिलाच माझं काम राहील तो म्हणजे आपलं पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवनाचे काम मी पहिला.